जयंती, लोकमान्य टिळकांची जयंती, महात्मा गांधीजींची जयंती, या देशाचे लोकनेते माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची जयंती. आता तसं पाहिलं तर संतांची फक्त पुण्यतिथी साजरी केल्या जाते, पण इथं बाबाची पुण्यतिथी आणि जयंती हे दोन्ही साजरी केल्या जाते. याचं काय कारण आहे? भगवान बाबा संत होतेच होते, पण भगवान बाबांमध्ये एक शिक्षण महर्षी दडलेले होते, म्हणून जयंती. बाबांचं कार्य, बाबा संत होतेच होते, पण एक समाज सुधारक होते, क्रांतिकारी संत होते, मुत्सद्दी होते. आम्ही नेहमी सांगत असतो भगवान बाबाबद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली, पण 18 पगड जाती जमातीच्या ऊसतोड कामगाराची घटना लिहिणारे आणि खरे शिल्पकार जर कोण असतील तर ते संत भगवान बाबा आहेत. भगवान बाबा. म्हणून दऱ्या खोऱ्यात वाडी वस्ती तांड्यावर जाऊन भगवान बाबांनी ज्ञानाची ज्योत प्रत्येकामध्ये पेटवली. आणि भगवान बाबांनी एकच सांगितलं, यक्कर विका पण मुलं शिकवा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हा जसा काही भगवान बाबांनी वारकरी संप्रदायाचा मूळ मंत्र रामकृष्ण हरी आहे, तसा हा मूळ मंत्रच दिला लोकांना. एवढं बाबांचं कार्य आणि व्यक्तिमत्व फार मोठं होतं. आणि भगवान बाबांनी एकच सांगितलं, पुस्तक वाचा. पुस्तक वाचलं तर मस्तक सुधरेल, आणि सुधारलेलं मस्तक कुठेही नतमस्तक होत नाही आणि कोणाचंही हस्तक होत नाही, म्हणून पुस्तक वाचा. हे भगवान बाबांचं क्रांतिकारी कार्य आहे. म्हणून भगवान बाबांच्या कार्याचा इतिहास हा फार मोठा आहे. विठ्ठल.